नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. संतांचा संग मागितला आणि जो अत्यंत दुर्लभ आहे. जगामध्ये तीन गोष्टी महाकठीण महादुर्लभ आहेत, आचार्यांनी सांगितल्या. दुर्लभम त्रयमेवैतत् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रयः. ज्यामध्ये संतांचा संग अतिशय दुर्मिळ आहे, भल्या भल्यांना तो लाभत नाही. तो संत संघ भगवंता मला दे, कारण संतांचा संग माझ्या आयुष्यामध्ये फार मोठं परिवर्तन घडवून आणू शकतो, नव्हे मला जीवनमुक्त अवस्थेला पोहोचवू शकतो. काय करतात संत? संत आम्हाला निस्संग करतात, निर्मोही करतात, निश्चल करतात आणि जीवनमुक्त अवस्थेला नेऊन पोहोचवतात. संतांचा संग मानवी आयुष्यामध्ये किती हितकारक आहे यासाठी तुकोबाराय सुद्धा म्हणाले, ऐसी यांचा संग देई नारायणा ओलावा वचना जयांचिया. काय आहे लक्षणं संतांची हो? मी पटकन सांगून पुढे जाईन. प्रसिद्ध श्लोक आहे, गर्वन्नोद्वहते न निंदति परान नो भाषते निष्ठुरम उक्तं केनचिदः प्रियंच सहते क्रोधंच नालंबते श्रुत्वा काव्यमलक्षणं परकृतं संतिष्ठते मूकवत् दोषांछादयते स्वयं न कुरुते एतत् सतां लक्षणं पंढरीनाथ. संतांची लक्षणं सांगितली. म्हणाले ज्यांचा संग करायचंय ती ओळखायची कशी माणसं? काहीतरी क्रायटेरिया असेल ना. गळ्यात माळ, रुद्राक्षांच्या माळा, भस्माचे पट्टे ओढले म्हणजे संत झाले का? नाही. संन्यासाचे सोंग संपादिता चांग परिवैराग्याचे अंग आणिता नये असं म्हटलंय. वरवर बाह्यांगाला आम्ही बऱ्याचदा भुलतो, फसतो, पण खरं संतांचं अंतःकरण आम्हाला ओळखता यावं. समर्थ मनोबोधात म्हणतात, नव्हे चेटकी चाळकू द्रव्य भोंदू, नव्हे निंदकू मत्सरू भक्तिमंदू, नव्हे उन्मत्तू वेसनी संगबाधू, जगी ज्ञानिया तोची साधू अगाधू. कसा ओळखायचा संत साधू? गर्वन्नोद्वहते, पहिली गोष्ट गर्व नाही. संतांकडे कधीच गर्व नाही. मला असं परवाच एक विधान व्हॉट्सॲपवर सांगायला काय हरकत आहे, वाचायला मिळालं. व्हॉट्सॲप नावाचं विद्यापीठ पण कधी कधी फार चांगलं असतं नाही का? कधी चांगले विचार ऐकायला वाचायला मिळतात. असं वाक्य आलं, म्हणाले काही माणसं लाखात एक असतात, काही माणसं लाखात एक असतात, काहींकडे लाखो असतात पण ती माणसात नसतात.
त्यामुळे ऐहिक संपत्तीतच आम्ही इतके रमतो, संतांकडून काय घ्यायचो? किती कळवळ आहे जीवना परिस्थितीविषयीचा, समाजाविषयीचा. कुठल्याही परिस्थितीचा गर्व नाही. गर्वन्नोद्वहते न निंदती परान, दुसऱ्याची निंदा ज्याच्या चित्ताला सुद्धा शिवत नाही. आमच्या बाबतीमध्ये सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण आपलंच आत्मपरीक्षण करावं की आम्ही आमची वाणी अनेकांची निंदा करण्यामध्ये किती दूषित करतो. विटाळ होतो वाणीचा दुसऱ्याच्या निंदेनी. त्यामुळे हरिनाम प्रक्षाळी जिव्हेते असं म्हटलंय. मग हरिनाम काय करतं? जीभ धुवून काढायचं काम करतं. एकदा नाम घ्या, केलेली निंदा आणि त्या निंदेमुळे झालेलं पाप सगळं धुवून निघतं. हरिनाम प्रक्षाळी जिव्हेते. त्यामुळे संत कुणाची कधी निंदा नाही करत. गर्वन्नोद्वहते न निंदती परान नो भाषते निष्ठुरम, कधीच कठोर भाषा नाही. कसं बोलायचं? बोलू ऐसे बोल जेणे बोले विठ्ठल डोले, प्रेम सर्वांगाचे ठाई वाचे विठ्ठल रखुमाई. माझ्या बोलण्यानी दुसऱ्याच्या हृदयातला विठ्ठल डोललाच पाहिजे, असं बोलणं असलं पाहिजे. हे संतांकडून शिकावं. सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविती. नो भाषते निष्ठुरम उक्तं केनचिद प्रियंच सहते क्रोधंच नालंबते. कुणीही कितीही वाईट येऊन समोर बोललं, शिव्या जरी दिल्या तरी संत प्रतिक्रिया देत नव्हते, कधीच नाही. क्रोधंच नालंबते, राग हा विकार संतांकडे नव्हता. खरं तर राग ही मानवी स्वभावाची वृत्ती आहे, पण त्या रागातून निर्माण झालेला क्रोध हा विकार आहे. त्यामुळे क्रोधाला स्थान नाही संतांच्या जीवनामध्ये, अजिबात राग नाही. सगळ्यांचं कल्याण व्हावं, सगळ्यांचं. म्हणून तर पसायदानाची इच्छा, विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले अवघेची झाले देहब्रह्म, ही अवस्था माऊलींची का होती? जगाने काय दिलं हो ज्ञानोबांना? वास्तविक आम्ही जर असतो किती राग आला असता? नाही. असं रस्त्याने जाणाऱ्या ज्ञानोबांच्या झोळीमध्ये कुणीतरी मुद्दाम पीठ घालावं आणि पीठ घातलेल्या झोळीत कुणीतरी मुद्दाम खडे टाकावेत, ती झोळी हिसकावून घ्यावी, खाली पीठ सांडावं, पिठात रेघोट्या माराव्यात, मातीत पीठ मिसळून जावं, भरता येऊ नये. प्रचंड हाल अपेष्टा यातना सहन केल्या. काय पाप केलं होतं हो असं? संन्याशाची पोरं म्हणून विटंबना झाली, प्रचंड हाल अपेष्टा आणि प्रचंड त्रास झाला. एका हरिपाठासाठी ज्ञानोबांचे 1000 वेळा पाय धरले ना तरी ते कमी ठरतील, एवढे उपकार आपल्यावर करून ठेवले. ज्ञानेश्वरी माऊली म्हटलं तरी आपले डोळे पाणावतात, अंतःकरण गलबलून निघतं.
समाजाने इतकं दिलं, इतकी निंदा, इतकी अवहेलना, तरी सुद्धा क्रोधंचना लंबते श्रुत्वा काव्यमलक्षणं परकृतं संतिष्ठते मूकवत दोषांछादयति स्वयं न कुरुते एतत् सताम लक्षणम. प्रतिक्रिया देत नाहीत समाजाला, शांतपणे बसून राहावं, निर्जन ठिकाणी जावं. आज समाजामध्ये वावरणारे, स्वतःला स्वघोषित संत म्हणवणारे भरपूर मंडळी आपल्याला दिसत आहेत. मी गमतीने असं म्हणते, गळ्यामध्ये माळ असते, माळेला मणी 108 असतात, काहींकडे तेवढ्या खोड्या सुद्धा असतात. वर्तन तसं नाही, गळ्यात माळ असली की माळेबरोबर पथ्य आलं. गळा माळ शोभे आत्मरूप शांती, पथ्य आहे पहिलं. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ्य सांभाळावी. गळ्यात माळ आली की आतमध्ये शांतता आली पाहिजे. भक्तिभाव दोन्ही धरू टाळ हाती, टिळा विरक्तीचा कपाळास न्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो. असा भाव प्रत्येकाच्या अंतःकरणात निर्माण व्हावा, हे संतांकडून मिळावं म्हणून संत संग सर्व काळ.